एक मुलगा सद्गुरू जनार्दन स्वामीच्या धर्मकार्यासाठी समर्पित करणं सोपी गोष्ट नाही. शिवाय आणखीन वडील देशसेवेसाठी आहे. गुरुबंधू आला नेमका बॉर्डरवरून त्याची ड्युटी संपली नाही, तो नाशिकला आला. तर आम्ही सांगितलं त्याने की बाबा दरवेळेस तुम्ही प्रवचनामध्ये जय जवान जय किसान जय विज्ञानचा घो उद्घोष करतात, सैनिकाबद्दल अत्यंतिक आदराचा भाव दाखवतात, तर आम्हाला तिथं चांगलं बळ येतं, आमच्या स्मरणात तुमचं प्रवचन राहतं. एवढ्या दुर्गम भागामध्ये फक्त मोबाईलचं लाईट न लावता प्रवचन ऐकावं लागतं, तर आम्हाला असं बळ येतं. इतक्याने सहा किलोमीटरवर बॉम्ब होऊ राहिले, बॉम्बार्डिंग होऊन राहिले, आमच्या डोळ्याला हे होऊ राहिलं, काय पाहता येत नाही एवढं. तरी परंतु बाबाजींच्या कृपेने आणि तुमचा ऐकून ऐकून आम्हाला असं बळ येतं का काय सांगाल तुम्हाला, काही झालं नाही. आत्ताच इकडे येताना दर्शनाला आला, सुप्रदोष आज वेळ होतो दर्शनाला, चांगले चांगले लोक येतात. सांगितलं की डोळे चमकायचे, खाली गुहेमध्ये आम्हाला राहावं लागायचं, जंगली गंधाट, दहा सहाच किलोमीटर बॉर्डर आहे पाकिस्तानची. आणि असे वडिलांनी अठरा वर्ष सेवा केली. किती भाग्यवान आहे दोन मुलं किंवा बाबाजीनंतर. आणि त्यांच्या आईने सांगितलं कधीच रडली नाही बिचारी, हीच तिला आदरांजली आहे, पुष्पांजली आहे. म्हणलं आहे माझी आई तर फार रडायची, एवढा शिकला आणि साधू होऊन राहिला, लोक काय म्हणतील, लोक नाव ठेवतील. ज्यावेळेस गेली त्यावेळेस आनंदाने गेली. लोकांना नाव ठेवलं, काही म्हणलं, सगळे लोक काय म्हणतात, माधवगिरी बाबाचं प्रवचन चांगलं आहे, माधवगिरी बाबा चांगले आहे. हेच लागतं ना आईला, माझं सुख ज्याच्यात आहे त्याच्यात तुझं सुख आहे ना. आणि खरं आहे म्हणते, लेकराचं सुख हे आईचं सुख आहे, आईचं सुख लेकराचं सुख नाही. लेकराला जे सुख सुखी पाहते ती आई, ती आईच. आणि म्हणून त्या वडिलांनी असं प्रवचन ऐकलं नाशिक रोडला, घरी गेले, जय सियाराम. आई पण पंधरा दिवस अगोदर आले आणि बाबा आता शेवटचीच भेट बरं का, म्हणलं आता तुम्ही मळ्यात जा, बाबांना भेटा. बाबांनी पूजन केलं. किती जरी मोठा साधू झाला, जगद्गुरू जरी झाला, आचार्य भगवान शंकर, त्यांनीसुद्धा आईचं महानिर्वाणाच्या दिवशी गेले होते. एखाद्या वेळेस वडील मोठा झाला, साधू झाला, तर वडिलांनी त्यांचं दर्शन घेतलं चालतं.
पण किती मोठा साधू झाला, किती मोठा जगद्गुरू झाला, कोणतीही पदवी प्राप्त झाली आमच्या क्षेत्रातली, तरी त्याने मात्र आईला वंदन केलंच पाहिजे. तिच्याच पुण्याईनं आपण झालो महाराज. ते आठ नऊ महिने नऊ दिवस तिनं आपलं भार व्हायला आहे. ती धरणी आहे, ती जननी आहे. जननी जन्मभूमिश्चन जानवीचं जनार्दनम जकार पाच महत्त्वाचे आहे. जानकी हे पाच जे फार महत्त्वाचे आहे. आपली आई जन्म देणारी, आपली जन्मभूमी. किती लोक लढतायत आता, किती लोक धारातीर्थी पडतायत. म्हणून जन्मभूमीचं रक्षण करणाऱ्याला हप्त्वा प्राप्तोसी स्वर्गम. गीतेनं सांगितलं आहे की अशा लढता लढता गेलं त्याला स्वर्गाचीच प्राप्ती, काही दुसरं साधन करायची गरज नाही. दुसरा अध्याय. आणि म्हणून देह ज्यांनी जन्मभूमी संजानवीचं जान, या दोघांच्या आईला अजून भगवान बाबा भाग्यवान आहे, त्यांची आई आहे, काल आल्या, शंभर वर्ष झाले, शंभर, अजून चांगली आहे, ठणठणीत, ना सुई माहिती ना गोळी माहिती नाही, अजून काम करते. इथं राय म्हणलं तर नाही नाही, इथं कोंडल्यासारखं होत म्हणे, तिथं जमिनीत शेंगा काढ, कांदे लाव, अमुक लाव, काही नाही, चतकोर भाकर खाते फक्त दुधाबरोबर. काय ताकद आहे, कोणतं व्हिटॅमिन आहे तुम्हाला लागतं? हां, डॉक्टर सांगतात की या बी कॉम्प्लेक्स घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, वजन एकशे दोन किलो, आणि मला अशक्तपणा आला. म्हणलं तुम्हाला पाहून डॉक्टरला अशक्तपणा येईल, अशी अवस्था आहे. किती भाग्यवान आहे दोन्ही. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विकंतयाचा हरिक वाटे देवा. आणि त्याचप्रमाणे श्री हीच त्या माऊलीला आदरांजली आहे. आणखीन पुढं सांगणार आहे आम्हाला तुम आमच्या लोकांसाठी की जयराम गिरीजी महाराजसुद्धा आई असेच, ते बी उच्च शिक्षित आहे, बाबा पण दोघं पण चांगले शिकलेले आहेत. जयरामगिरी महाराजचं बी कॉम आहे, सर्व्हिस होती सरकारी. आईनं सांगितलं मला फक्त घर बांधून दे, मग तुला साधू व्हायचं. आदिवासी, काय माऊलीचं गोड वाक्य आहे.